आदरणीय हेमचंद्र शिंदे सर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दत्ताबा चव्हाण यांचं आणि उपस्थित सर्व पाहुण्यांचं, यशस्वी गुणवंत विद्यार्थी, पत्रकार आणि त्यांचे आलेले पालक, सगळे क्लास चालक, या सगळ्यांचं मी शिवशक्ती व्यायाम मंडळ आणि काका पाटील ज्ञानपीठ यांच्या वतीनं सहर्ष पहिल्यांदा स्वागत करतो. आज इथं अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी क्षणासाठी एकत्र आलो आहोत. परिसरातील 10वी आणि 12वीचे जे उत्तीर्ण मुलं झालेली त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सत्काराचा उद्देश एवढाच की आयुष्याच्या जडणघडणीत तुमचा हा टप्पा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे 10वी तुमची झाल्यानंतर तुम्ही दुसरा टप्पा आपण 12वीचा मानला जातो आणि या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकांचंही तितकंच महत्त्वाचं योगदान असतं. कारण नुसते टक्के पाडून उपयोग राहत नाही, कारण समाजात वागत असताना तुम्हाला टक्के 99% म्हणजे पडले म्हणजे पुढं तुम्ही जाऊन यशस्वी होतालच असं कुठलीही शाश्वती देता येत नाही. घेतली की 10वीचा निकाल लागल्यानंतर आपल्याला एक मार्गदर्शन शिबिर घ्यायचं आहे. मग आमच्या कमिटीने असं ठरवलं की त्याच्यासोबत आपण व्याख्यानासोबत त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारसुद्धा घेऊयात आणि त्याच्यासोबत त्यांना एक नवीन प्रेरणा देण्यासाठी आपण हेमचंद्र शिंदे यांचं नाव पुढं आलं आणि त्यांना आपण विनंती केली आणि ते या ठिकाणी लेक्चर देण्यासाठी आज इथं उपस्थित राहिले. मी शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीनं प्रथमतः हेमचंद्र शिंदे सरांचं स्वागत करतो आणि पालकांना बऱ्याच वेळा दिशा लक्षात येत नाही की 10वी झाल्यानंतर काय करायचं. बऱ्याच वेळा 10वी झाली की हा आर्टला जातोय म्हणून मी पण आर्टला चालले, हा सायन्सला चालला म्हणून मी पण सायन्सला चाललो. नुसतं इंजिनियर आणि डॉक्टर की आणि BSc MSc हे सोडून इतके अभ्यासक्रम आहेत जे आपण इमेजिनसुद्धा करू शकत नाही. एवढे अभ्यासक्रम या ठिकाणी उपलब्ध आहेत. कुणी म्हणतं का की मला वकील व्हायचं आहे, कुणी म्हणतं का मला PhD करायची, कुणी म्हणतं त्यांच्या खाजगी कॉलेजला आहे, गव्हर्नमेंटला लागण्यासाठी त्याला किती मार्क पडावे लागतात, CET दिल्यानंतर त्यासाठी काय करावं लागतं, हे बऱ्याच पालकांना सुद्धा माहीत नसतं. आणि पालकांच्या बाबतीत बोलायला झालं तर आपल्या ज्या आत्ताची पिढी आहे म्हणजे आमची पिढी, आम्ही चुलीपासून गॅसपर्यंत बघितलेले माणसं आहे. म्हणजे घराला आम्ही पोतारा दिल्यापासून बघितलेले माणसं आत्ता कुठं आम्ही स्लॅबच्या घरात राहायला गेलो, म्हणजे अशी आपली सगळी पिढी. आता हे पोतारा दिलेलं, घराला सारवलेलं, हे बघितलेलं, हे पिढीने बघितलेलं नाही आहे, ते ह्या पिढीने बघितलेलं नाही. ह्यांना काय यशच फक्त, म्हणजे उद्या समाजात वागत असताना एखादा अपयश त्यांना आलं तर लगेच दुसरा पर्याय काय की आत्महत्या, दुसरा पर्याय काय डिप्रेशन. परवा मी माझ्या कामानिमित्त मंत्रालयात गेलो होतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे काही सायंटिस्ट माझ्यासोबत बसले होते. त्यांचं एका मंत्र्याकडं उदय सामंत म्हणून होते, त्यांच्याकडे काम होतं. तर आम्ही तिथं बसलो त्यांची वेटिंग करत. त्यावेळेस त्यांचं बोलण्यात आलं होतं, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं जे WHO आहे आपलं, तर त्यांचं असं म्हणण्यात आलं की आत्ताच्या पिढीचं प्रमाण एवढं डिप्रेशनमध्ये जायला लागलंय की त्यांना संवाद म्हणजे आई वडीलसुद्धा त्या मुलांसोबत संवाद साधत नाही आहेत. आत्ता कुठलाही संवाद मुलांसोबत साधला जात नाहीये. मुलगा आता बघतोय ना, दहावीला गेलाय, जाऊ द्या, चाललंय त्याचं. नुसतं पालकांचं काम फक्त पैसे भरणं आणि त्यांचं काय फॅक्टरीत बाबा चाललाय, 10वी 8वी 9वी जे पुढं इंजिनिअरिंग होईल तेवढं फक्त पैसे भरायचे, आई अभ्यास घेते आणि त्याच्या पलीकडे आपण कुठलाच विचार त्यांना आत्ता करत नाहीये. आणि हे करण्यासाठी आमच्या आबांच्या आमच्या डोक्यात संकल्पना आली की तुमच्या बाकीच्या सगळ्या कौटुंबिक आर्थिक विकासासोबत बुद्धीचाही विकास व्हावा, ह्याच्यासाठी आम्ही हे व्याख्यानाचं आज आयोजन केलेलं आहे.
आणि काका पाटील ज्ञानपीठ आयोजित 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या विशेष सत्कार व 10वी आणि 12वीनंतर आपलं आयुष्य, शिक्षण, जीवन काय करावं या दृष्टीनं दिशा देण्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख तज्ज्ञ मार्गदर्शक आदरणीय हेमचंद्र शिंदे सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राहुल शिंदे, राहुल मोरे, मनोज शहा, पाटोळे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका नायकवडे मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक संभाजीराव, संजय, सय्यदभाई, ज्यांनी आपल्याला सूत्रसंचलन केलं, कपिल कामतकर, ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांचं बोलणं ऐकावं वाटलं, ते चव्हाण साहेब, जमलेले सगळे भाऊ बहिणींनो आणि मित्रांनो, करिअर हा शब्दाचा अर्थ फार मोठा आहे आणि करिअर ह्या शब्दाचा अर्थही छोटा आहे. मी प्रत्येक गोष्ट सांगताना सांगतो की ही मोठी आहे आणि ती छोटी आहे. मोठी ह्याच्यासाठी आहे की आयुष्यातल्या या किनाऱ्यापासून त्या किनाऱ्यापर्यंत पोचेपर्यंत सहजपणानं त्या लाटेवर स्वार होऊन किनारा गाठता आला पाहिजे, पाणी वलावता आलं पाहिजे, पोहता आलं पाहिजे. त्यासाठी बाहूत, छातीत सगळीकडे बळ पाहिजे. ते बळ नसेल, तो आत्मविश्वास नसेल तर माणूस जगणारं शेवटपर्यंतचं आयुष्य कुरकुरीत जगत राहतो. आणि काही माणसं सहजपणानं सांगतात की व्यवस्थित जीवन आयुष्य चांगलं आहे. ज्ञान आणि अज्ञान, अज्ञान असणं सगळ्यात चांगलं, पण ज्यावेळेस तो माणसात समाजात राहील त्यावेळेस अज्ञान असेल तर मात्र जीवन नको होऊन जाईल त्याला. मग त्याला ज्ञानाची अपेक्षा आहे. का तर जिथं अज्ञान आहे, जिथं कळतच काय नाही, जिथं जंगल आहे, तिथं गाडी, चाक, दिशा, पळणं, करिअर काही संबंध नाही. जगायचं फक्त पोटासाठी, निसर्गानं दिलेलं शरीर फक्त वाढवायचं आणि ते वाढतच राहतं. पण रोज संघर्ष करून काही ना काहीतरी मिळवायचंच ही मनात भावना असणं याचं नाव करिअर आहे. तुम्ही नोकरी लागली, तुम्हाला 25-50 हजार, लाख, 2 लाखाची नोकरी मिळाली आणि तुम्ही जर म्हणालात की माझं करिअर आता पूर्ण झालंय, तर आयुष्यात स्वतःला कंपाऊंड घालून घेतला असं म्हणा. मोकळ्या हवेत, उंच डोंगरात, जगात पंख पसरून पसरण्याची तुमची जी क्षमता आहे ना, त्या क्षमतेला तुम्ही कुंपण घातला आणि तुम्ही तिथंच राहायला सुरुवात केली. म्हणून ज्यांना ज्यांना जगायचं आहे ती माणसं, तुम्ही कुणाचंही उदाहरण घ्या, सावित्रीबाई फुलांचं घ्या, शाहूंचं घ्या, शिवाजी महाराजांचं घ्या, अहिल्याबाई होळकरांचं घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घ्या, कुणाचंही नाव घ्या तुम्ही, एकही व्यक्ती अशी नाही की त्यांना संकट आले नाहीत आणि न संकट यांना सगळं त्यांना ते वैभव मिळालेलं आहे. हे सगळ्यांना संकट आलेत. हे संकटावर ज्यांनी मात केली तीच माणसं आपण म्हणतो तो यशस्वी आहे. ठेच लागली, हा लागली ना, पण एकाला ठेच लागली तो पाय घेऊन धरून तिथंच बसलाय. दुसऱ्याला ठेच लागली, त्याचा पाय तुटलाय आणि तो हातात पाय घेऊन दवाखान्यात चाललाय, मला डॉक्टरच्याकडे जायचं आणि पाय बरा करायचा. ह्याचं नाव आहे आत्मिक बळ. स्वामींनी नाही तर तुकाराम महाराजांनी मनाविषयी फार सांगितलंय आणि जगातल्या सगळ्याच विचारवंतांनी सांगितले. मन, मन म्हणजे काय? माझ्या मनाला वाटलं म्हणून केलं, माझ्या मनाला वाटलं तर करीन, नाही तर नाही करणार.
माझ्या मनात आलं म्हणून पळालो, माझ्या मनात आलं म्हणून. मन म्हणजे काय कुणी सांगेल का? मन म्हणजे काय? मन म्हणजे काय बाळा भाई? प्रत्येकजण आपापल्या परीनं सांगेल. मन म्हणजे सोच, विचार करण्याची पद्धत, आणि त्या पद्धतीला समाज व्यवस्था आणि बुद्धी ह्या दोन गोष्टी फार फार म्हणजे फार त्याच्या मागचं गणित मोठं आहे ते. आणि त्यासाठी आपल्या बुद्धीला बळ पाहिजे, मनाला बळकट केलं पाहिजे, मनाला ताकद दिली पाहिजे, प्रत्येक गोष्टीला धीर धरला पाहिजे. कपिल आत्ता सांगत होता की मी आबांच्या समोर बोलतो, पण माईकवर तो आणि मी पुढं बसलो होतो. मला सुद्धा ऐकायला बरं वाटलं. तू सुद्धा तुझ्या आयुष्यातले अनुभव सांगत होता. मला अडचणी आल्या, मला अडथळे आल्या, त्याच्यावर मात करून मी उभा राहिलो. आणि तीच माणसं यशस्वी झाली, तीच माणसं करिअर केले. कुठल्याही माणसाला सहज सोपं कधीही मिळालेलं नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागं तपश्चर्या आहे. लोखंडाची एक माहिती आहे आणि मातीची एक माहिती आहे आपल्याला. लोखंड आमच्या इथला लव्हाराने भात्यावर धरलं ना तर सरळ असणारं पाईप सुद्धा घाणाचे घाव खाऊन तापल्यानंतर त्याला आकार दिला जातो. त्याला भाजणं, त्याला ठोका टाकणं आणि त्याला आकार देणं ही एकाच वेळेस जर प्रक्रिया झाल्या तरच त्याला आकार होईल. नाहीतर तापावलं आणि तुम्ही 2 तासाने आला नाही लोखंड वळू शकणार. म्हणजे प्रत्येक गोष्टीला ते तापवलंय आणि तुम्ही घणाचा घावच घातला नाही, नाही वळणार. ही प्रत्येक गोष्ट ठरलेली. माणसांच्या बाबतीत मातीचा ओलावा आहे तोपर्यंत त्याला आकार. पूर्वी गाडगी मडकी हे अजूनही आपण बघतो आणि पाहतो. कुंभार त्या चाकावर आकार देताना कच्चा माल ठेवतो आणि त्याला आकार देतो. आणि ते एकदा पक्क झालं आणि त्याला वाटलं की हे चुकलं आणि त्याला आकार बदलाय पाहिजे, नाही होत ते. म्हणून आज गरज आहे की ह्या कच्च्या गोळ्यांना की ज्यांना आकार देऊ शकतो त्यांना आकार दिला पाहिजे. माणूस बऱ्याच वेळा तिथंच फसतो. कुठं फसतो? त्याच्या लक्षात येत नाही की हा कच्चा गोळा आहे. तो सरळ चिखल करतो त्याचा आणि इतर व्यवसायाला निघून जातो. एकदा चिखल घट्ट झाला की त्याला परत आकार नाही देत. त्यांच्या मेंदूला आणि स्वभावाला आकार नाही दिला तर ते बिघडतात म्हणून तरी तक्रार करायची तुमची काय कारण आहे? पूर्वी सुविधा कमी होती, सुविधाच कमी होती. संस्काराची एक साधी गोष्ट की मी 100 वेळा सांगतो, आमचे 4 चुलते, 5 चुलते, 10-15 चुलत भाऊ, 10-15 चुलत बहिणी, भाऊ, असा सगळा गोतावळा, गावातली सगळी माणसं. करता माणूस घरातला एकच. वर्षातून एकदा फक्त शाळेचं दप्तर घेतलं जायचं. कॅमलचा कंपास, दप्तर हे एकदा घेतलं आणि जर आधीमध्ये कधी एखादी शिशी पेन्सिल हरवली आणि त्या कर्त्या घरातल्या माणसाला सांगितलं की मला शिशी पेन्सिल हरवली, तर पहिला पाठीत धपाटा मिळायचा. का हरवली पहिलं सांग. मग काय करायचं? ताई माझी शिश पेन्सिल हरवली, मला जरा शिश पेन्सिल दे. ताई माझा जरा कंपास तुटलाय ना, माझी वही जरा फाटली, थोडी वही दे ना. ह्या तडजोडी करायच्या सवय होत्या. आज परिस्थिती बदलली, कुटुंबाच्या सगळ्या व्यवस्था बदलून गेला, समाज बदलून गेला. एकच मुलगा, माझ्या आयुष्यात मी इतकं दुःख भोगलं की बोलायचं काम नाही. मग करायचं ते कोणासाठी करायचं? तर ते या एका मुलाला किती कपडे पाहिजेत घे, बूट किती पाहिजेत घे, ड्रेस किती पाहिजेत घे, कंपास तुटलाय दुसरे 4 घे. त्याला नाही हा शब्द ऐकूच दिला नाही. आणि मग आयुष्यात आपलं आयुष्य म्हातारपणाला लागतं, मुलाचं कर्तृत्व कमी पडतं आणि नाही हा शब्द केला की मुलगा आईबापावर धावून जातो आणि कपडे आदळ आपट करतो सगळे. का? ही संस्काराची बीज लहानपणापासून कुटुंब व्यवस्था आणि समाजात होती. पिक्चर बघायला चाललो तर ढावऱ्याचा आमच्यातला कामाला असणारा माणूस समोर दिसला तर आम्ही लपून बसत होतो. का? तो घरी सांगेल तर तो रागवल, म्हणजे आम्हाला फटका टाकायला येत नव्हता. शिवराम पोकळे म्हणून एक व्यक्ती होती, मारुतराव लकडे म्हणून एक व्यक्ती होती, त्यांना बघितलं की आम्ही लपत होतो. जे आम्ही कुठं वायपट फिरताना दिसलो तर धपाटा टाकायला देतच नव्हतो. आणि घरच्यांचं सांगायला गेलं की मला मारलंय, घरची म्हणायची तू चुकलायस म्हणून काहीतरी केलं, चुकलायस म्हणून मारला असेल त्यांनी. इतका समाज कुटुंबाचा एकमेकावर असणारा विश्वास होता. आज विश्वास ही गोष्ट संपून गेली, सहनशीलता संपून चालली. 5 मिनिटं मोबाईल जर बाजूला ठेवला तर मुलांचीच काय आई बापाची सुद्धा काय अवस्था होती बघा. 5च मिनिटं मोबाईल. मग तुम्ही ज्या मुलांना सांगता की एकाग्रतेने अभ्यास कर, तुझं करिअर असायला पाहिजे, त्या करिअरला तुम्हाला पाहिजे काय?
10 कामं हातात घेतल्यानंतर कुठलंही काम धड होत नाही हे लक्षात ठेवून चाला. पण कधी कधी 10 कामं एकाच वेळी डोक्यावर आली तर पहिलं जे सुटतंय ते सोडवा, जी गाठ सुटती ते सोडवा आणि मग दुसऱ्याला जे सोपं सोपं आहे ते सोडत पाठीमागे चला. आणि काळ वेळ प्रसंगच तुम्हाला शिकवतं आणि तेच तुमच्या प्रश्नाची सोडवणूक देतं. प्रश्न ह्या शब्दातच उत्तर आहे हे ज्यावेळेस समजायला लागतं त्यावेळेस प्रश्नाची भीतीच वाटत नाही. अन्यथा प्रश्न आणि परीक्षा हे मुलांना कधीच चांगले वाटले नाही, संकट वाटायला सुरुवात होतात. म्हणून त्यांना झगडायला शिकवा. एका विषयात गेलो, दुसऱ्यांपेक्षा मार्क कमी पडले आणि मग तंबाखू खायला लागलो, गुटखा खायला लागलो. व्यसनांची काही कमतरता कुठंच नाही, पाहिजे तेवढी व्यसनं उपलब्ध आहेत. डोकं शांत करायला व्यसनी करायला सुरुवात केली. उष्ण अवसान आणि उष्णी शक्ती, उष्णी ताकद ही काही कामाची नाही. म्हणून आई वडील कायम सांगतात की स्वयंभू झाला पाहिजे. अब्राहम लिंकनचं एक पत्र त्याच्या मुलाच्या अमेरिकेचा राष्ट्र अध्यक्ष तो, काळ्या गोऱ्यांच्या वादात हा काळा माणूस तिथं पंतप्रधान झाला, प्रमुख झाला, की ज्यांना शिपाई आणि सेवक आणि कामगार म्हणून बघितलं जात होतं तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. वाकड्या तोंडाचा म्हणून त्यांना हिनवलं, काळा म्हणून हिनवलं, पण बुद्धिमत्तेच्या जोरावर ते राष्ट्राध्यक्ष झाले. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मुलाला एक पत्र लिहिलं होतं शिक्षकांना, शिकवा त्या माझ्या मुलाला पांडित्याशी पांडित्य करायला, शिकवा त्या माझ्या मुलाला की सहज मिळणाऱ्या यशापेक्षा सुद्धा झगडून मिळालेलं यश फार मोठं आहे. दोन हात करायला म्हणजे जीवनातल्या सगळ्या परिस्थितीवर मात करायला त्याच्यात ऊर्जा येऊ द्या असं त्यांनी त्यांच्या मुलाला सांगितलं होतं. आपण सांगतो की माझ्या मुलाला काटा नाही मोडायला पाहिजे, शिक्षकांनी नाही रागवायला पाहिजे, तर ते दुःखही त्याला कळणार नाही, त्याला उन्हाचा चटका बसायला पाहिजे. या भारतात निसर्गाचे 3 मोसम आहेत. पावसाळा आहे, किती ऋतू आहेत आपले? हिवाळा आहे, उन्हाळा आहे. पावसात पाऊस नाही त्याला सहन करता आला, उन्हाळ्यात त्याला उन्हाचा चटका नाही सहन करता आला, थंडीत त्याला थंडी नाही सहन करता आली. तर निसर्गाच्या या शक्तीला तोंड देण्याची क्षमता मुलांच्यात नसेल तर आयुष्याच्या कुठल्या संकटाला त्यांनी तोंड द्यायचं? म्हणून हे शिकण्याचं काम कुटुंब ह्याच्या पलीकडे आम्ही गेलोच नाही. वसंतदादा मुख्यमंत्री असताना कर्नाटकचे इंजिनियर MSc बोर्डात आणि इरिगेशन खात्यात होते. जे आपल्याला मार्गदर्शन करायला आता शिंदे सर आलेत ना, ते सुद्धा इरिगेशन डिपार्टमेंट इंजिनियर होते बरं का, ते स्वतः इंजिनियर आहेत. आयुष्यातली शेकडो संकट म्हणजे त्यांनी अक्षरशः नोकरी सोडायच्या अगोदर शरीराच्या इतक्या व्याधी त्यांच्या लागलेल्या आहेत की शरीर बघायचं, लिखाण करायचं का विचार करायचा, या बाबीत असताना सुद्धा त्या सगळ्या संकटावर मात करून ते आत्ता करिअर गायडन्स म्हणून मार्गदर्शन करतात. डॉक्टर मंदक नल्ले आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत ना, त्यांच्या मुलांना MDला ॲडमिशन घ्यायच्या वेळेस सरांचं मार्गदर्शन घेतलं आणि सर 10, 20, 25 मिनिटाला 5-5 हजार रुपये त्यांची फी आहे. ते तुम्हाला इतक्या सहज उपलब्ध झाले नाहीत. पण त्यांच्या बुद्धीचा आवाका बघता मी मोजणीत माणसं 135 ते 40, नंतर वाढल्यानंतर 45 ते 50, म्हणजे 150 माणसं आत्ता इथं उपलब्ध आहेत. त्यातली मुलं 70 पकडली आणि 70 पालक पकडले तर हजारो मुलांच्या 70 मुलांना आणि 70 पालकांना असं वाटतं की आपल्या आयुष्यात आपल्याला चांगली मार्क मिळाली तरी आपलं अज्ञान आहे. मी मगाशी सांगितलं की लाख रुपयाचा पगार मिळाल्यानंतर मला जग कळलं अशी भावना ज्यांच्या मनात निर्माण झाली अशी माणसं अधुरी राहिली. पूर्णत्व कधीच येत नाही. प्रत्येक गोष्ट नाही तर प्रत्येक प्रसंग प्रत्येक वळणावर सांगत असतो की इथं तू शिकलायस, त्यावेळेस आपल्याला जाणवतं की मागचा निर्णय जरा चुकीचा होता, आपण असं वागायला पाहिजे होतं, आपण असं करायला पाहिजे होतं. म्हणून बुद्धांच्या बाबतीची एक सर गोष्ट आहे. ओशोंचं आणि बऱ्याच बुद्धांची अशी प्रकरणं आणि महावीरांची मी वाचले की त्याचा प्रभाव थोडाफार माझ्या बुद्धीवर झालाय. मी जो तुमचा धर्मग्रंथ वेद आहे त्या वेदांच्या विषयी सुद्धा बारकाईनं अभ्यास करायचा प्रयत्न करतो, पण त्या संस्कृतमध्ये असल्यामुळं त्या संस्कृतची भाषा तिथपर्यंत मी लहानपणापासून पोचलोच नाही. उच्चार करताना सुद्धा जो शब्द निष्पाप, निर्विकार आणि निखळ यायला पाहिजे त्या शब्दाला सुद्धा उच्चार नीट आपल्या तोंडनं होत नाही. त्याचं कारण संस्कृत उच्चार आपल्या नीट आलेला नाही. आपण आपल्या भाषेतल्या या संस्कृतमधल्या उच्चाराला उच्चारायला शिकालो तर निश्चितपणानं आपल्याला शब्दाचं प्रभुत्व येईल. मी बुद्धांच्या बाबतीत सांगत होतो. बुद्धांना एका माणसाने विचारलं की तुम्ही कोण आहात, तुम्ही देव आहात? ते म्हणजे नाही.
तुम्ही सम्राट आहात का? ह्या देशातले राजा आहात का? ते म्हणले नाही. तुम्ही माणूस तरी आहात का? ते म्हणले नाही. मग तुम्ही आहात कोण? ते म्हणजे मी एक जागा माणूस आहे, मी जागा आहे, मी बुद्ध आहे. बुद्ध म्हणजे काय? स्थित आहे, स्थित प्रज्ञ आहे. कुठल्याही गोष्टीचा परिणाम मी होऊन देत नाही. जे महावीरांच्या बाबतीत होतं तेच बुद्धांच्या बाबतीत होतं. आपण जागा असतो का? त्याच वेळेला ती गोष्ट केली नाही तर पाठीमागं पडत जाईल. जग धावतंय. ह्या मुलांना ह्या वयात करिअरच्या बाबतीत तुम्ही मार्गदर्शन करायला कमी पडला तर गुन्हेगार पहिला पालक आणि दुसरा विद्यार्थी. कृष्णाने सांगितलं की कर्माला फार महत्व दिले. जन्मजात एखाद्याच्या हातात इस्टेट आहे, नाहीतर जन्मजात एखादा बुद्धिमान आहे, पण जो बुद्धिमान एक पाटी आहे त्याच्यापेक्षा 10वीच्या वर्गात ज्याला कमी मार्क मिळाली होती, ज्याला काही समज ओळखायची क्षमता सगळ्यांच्यात नाही, ज्यांच्यात आहे ती हिऱ्याची पारखी आपल्यासमोर आहे. समाजाची नस ना नस आणि अभ्यासक्रमाची नस ना नस त्यांना माहिती आहे. त्यांचं मार्गदर्शन पालकांनी मनापासून ऐकावं, टिपणं करावी. मुलांच्या बुद्धीला काहींना पेलल आणि काहींना पेलणार नाही, का तर त्यांचं विश्व, जग, अनुभव तुमच्या इतकं त्यांच्या गाठीला नाही. ते तुमच्यापेक्षा मार्क मिळवतील, पण अनुभवाची शिदोरी तुमच्याकडे आहे. त्या शिदोरीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं घेऊन आलात. मी मनापासून त्या पालकांचंही कौतुक करतो, त्यांचा आभार मानतो की आपण काहीतरी चांगलं घेण्यासाठी धडपडता, माझ्या मुलाला काहीतरी चांगलं द्यावं, घडवावं ही भावना मनात ठेवून आलात. मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार.